सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्यासाठी अनेकांची स्वप्न असतात, पण ही स्वप्न प्रत्येकाचीच पूर्ण होत नाही. सैनिक सीमेवर जीवाची बाजी लावून देशाचं संरक्षण करतात, पण हा सैनिक जेव्हा देशसेवा करून घरी परततो तेव्हा प्रत्येकाचं ऊर अभिमानानं भरून येतं. असाच क्षण नाशिक रोडला पाहायला मिळाला. अनेक वर्ष देशाचं रक्षण करून सुखरूप घरी परतणाऱ्या जवानांचं आदिनाथ संप्रदायाच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून महिलांनी औक्षण करत जल्लोषात स्वागत केलं. तसंच नाशिक रोड रेल्वे स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. देशाच्या सीमा सुरक्षित राहतील तर आपण सुरक्षित राहू. देशाच्या सीमा सुरक्षित ठेवण्याचं काम आपले भारतीय जवान स्वतःच्या जीवाची बाजी लावून करत असतात. सुखरूप घरी परतणाऱ्या सर्व जवानांचं आम्ही आदिनाथ संप्रदायाच्या वतीनं स्वागत करतो. त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं आणि समाधानाचं जावो हीच महादेव चरणी प्रार्थना करतो, असे श्री श्री 1008 महामंडलेश्वर कल्कीरामजी महाराज यांनी यावेळी सांगितलंय.
महाराज, आज आपल्या आदिनाथ संप्रदायाच्या वतीने जे आपले जवान परतले आहे मूळ गावी रिटायरमेंट होऊन, त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. काय नेमकं याचा मागचा हेतू होता आपला?
सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित असतील तर आपण सुरक्षित राहू आणि आपण सुरक्षित राहू तर आपले कुटुंब सुरक्षित राहील. तर देशाच्या सीमेचं संरक्षण हे भारतीय जवान फार सचोटीने करतात आणि त्यांच्यासाठी देशसेवा सर्वात महत्त्वाची असते. आणि मी तर म्हणतो, प्रत्येक देशाचा जो जवान आहे तो जर रिटायरमेंट झाल्यानंतर आपण प्रत्येकाने, प्रत्येक भारतीयाने त्यांचं एकदम मोठ्या मानाने स्वागत केलं पाहिजे आणि हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपल्याला काही घटना झाल्यानंतर फक्त स्टेटस ठेवून जमणार नाही, परंतु ते राष्ट्राची सेवा करून आलेले आहेत. मला याचा खंत होतो का याच्यामध्ये सर्व नाशिक रोडकरांनी पण सामील व्हायला लागत होतं आणि देशसेवा सर्वप्रथम आहे.
त्याच्यामुळे ह्या देशातल्या जवानांचं मी पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना आदिनाथ संप्रदायाच्या वतीने पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
वीर जवान बाळासाहेब घुगे, गणेश शिंदे, योगेश आव्हाड, अमोल भागवत, भागवत हिरे, संतोष घुगे, अशोक घुगे, विशाल राऊत, लक्ष्मण बचकर, संतोष तिवारी, श्रीराम पाटोळे, योगेश पाटोळे, भैयासाहेब देवरे, किरण शेवाळे, संदीप अहिरे, महेंद्र गामणे, तुकाराम शिंदे, अमोल तिडके यांनी 17 वर्ष सीमेवर देशसेवा केली. सेवानिवृत्त होऊन ते आता आपल्या गावी आले. यावेळी त्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. आपल्या गावात जल्लोषात स्वागत झाल्यानंतर जवानांनी सर्वांचे आभार मानले.
आम्हाला खूप छान वाटतंय. आम्ही 17 वर्ष सर्व्हिस करून आमच्या मूळ गावी परत आहे आणि जे तुम्ही प्रेम दिले ते खूप आहे. आणि प्रेम जसं पाहिजे तसं आम्हाला भेटलं नाही. लोक फक्त शहीद झाल्यानंतरच स्टेटस ठेवतात आणि स्टेटस असे ठेवता का त्यांना वाटतं देशप्रेमी आहे. आज मी बघितलं नाशिक रोडमध्ये येता येता तर भरपूर लोक आहे, पण कोणी म्हणजे आम्हाला हे करून म्हणजे तेवढी गर्दी पाहिजे होती तेवढी आम्हाला भेटली नाही. आणि देशाचं म्हणलं तर मोदी सरकार खूप चांगलं आहे. मोदी सरकारमुळं आम्हाला जणकेमध्ये जो पॉवर भेटला ना तो खूप छान भेटला. नाही तर पहिले आमचे खूप हाल होत होते. ज्यावेळेस आमची कॅनवाय चालायची, ज्यावेळेस आमचा ॲक्सिडेंट व्हायचे तर तिथले लोक जे आहे ना ते आमच्यावर म्हणजे दंगली करायचे, पत्थर फेकायचे. पण जो 370 हटल्यानंतर जो कायदा म्हणजे आमच्या हातात दिला आहे ना पॉवरफुल, तर आम्ही आता चांगले चांगले म्हणजे जे व्हायचे ना दंगली दुंगली ते सगळे संपले. तुम्हाला आठवत असेल 2014पासून आजपर्यंत एकही बॉम्बस्फोट झाला नाही. का झाला नाही तर मोदी सरकारमुळं झाला नाही. आधी खूप बॉम्बस्फोट झालेले आहे. सरकार खूप छान आहे आणि सरकारने जेवढं पॉवर दिला आहे, जेवढे हत्यारं आणले, जेवढं काय खूप आमच्यासाठी खूप काही केलं आहे आणि रिस्पेक्ट आहे. पर म्हणजे सगळ्या सुविधा आम्हाला दिल्या, ट्रेनच्या सुविधा दिल्या आहे, बाकी फॅसिलिटी दिल्या आहे. त्याकरता आम्ही मोदी सरकारचं खूप खूप धन्यवाद.
2 अक्टूबर है, गांधी जयंती का शुभकामनाएं, उसके साथ में दशहरा की शुभकामनाएं। आज हम लोग माइनस टेम्परेचर हो या प्लस टेम्परेचर हो, कभी दिल में डर नहीं आता है, कभी हम महसूस नहीं होता है कि हम कहाँ है क्या है, वो कोई दिल में नहीं रहता। हमें एक ही ट्रेनिंग के दौरान मराठा रेजिमेंट में एक ही सिखलाई दी जाती है कि हमने भाई लड़ना है, चाहे कुछ भी हो, कोई संकट आए हो, कुछ भी हो, हमारा एक ही सिखलाई है, डर लड़ना है, डर के आगे जीते। तो हम लोग 17 साल में अभी जितने बंदे हम लोग हैं 10-15, 3-3 बार J&K काटा। मैं खुद वॉलंटियर 3 बार, मतलब मैं 9 साल जम्मू कश्मीर में रहा हूँ, उसमें मैंने 2 बार J&K में 6 साल विंटर काटा हूँ, उसमें 3 साल सिक्किम काटा हूँ, उसमें कोई दिक्कत नहीं है। लेकिन एक ही दिमाग में क्या है, देश के लिए भाई, देश के लिए हमने लड़ना है, देश के रक्षण करना है, देश के लिए जो भी करना है। लेकिन वो तो है देश की फर्ज है। लेकिन हम आज इधर यहाँ पे आए नासिक में, नासिक ये महाराष्ट्र, महाराष्ट्र में हम यही मिट्टी में भागे, तभी हम आगे गए, दौड़े, भर्ती हुए। अपनी मिट्टी है ना, मिट्टी में बहुत दम है।
और मिट्टी में दम है। आप लोगों ने हमारा बहुत अच्छी तरीके से स्वागत किया, बाबा जी ने, स्कूल के बच्चों ने, वहाँ पर मैडम ने, गुरुजी ने। और हमारा ये जो प्रोग्राम का मेन इम्पोर्टेंट हिस्सा था बाला साहेब घुगे, इसके वजह से हम लोग ये प्रोग्राम यहाँ पे अटेंड हुआ। उसके जो आप लोग सभी जो सहकारी है, उनका भी मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ। उस वजह से हमारे खुद की फैमिली, मेरी फैमिली, सभी की फैमिली यहाँ पर आई है। किस वजह से? इस हमारे बाला घुगे की वजह से, उसकी फैमिली भी है, सभी के वजह से। और सबका मैं धन्यवाद देना चाहता हूँ। Thank you very much.
आप जम्मू कश्मीर में थे, अभी फिलहाल का जो माहौल था इंडिया पाकिस्तान का, उस वक्त आप वहाँ पर थे, क्या क्या महसूस लग रहा था?
अभी तो छोड़ दो, अभी का मैं बता दो, अभी जाने दो, 6 साल पहले की कहानी बताता हूँ। जब J&K के रोड में हम चलते थे ना, कैनवाई जब चलती 90-100 गाड़ी चलती एक इकट्ठा, उस दौरान कॉलेज का जो अगर लड़की जा रही है ना, तो उस टाइम पे वो लड़की गाड़ी जाने तक हटती नहीं थी। आज का माहौल ऐसा है, 360 हट गया, हम डंडे से डंडा एक दिखाएगा ना तो तुरंत हट जाते। उस टाइम पे ऐसी कहानी थी कि हमारी गाड़ी हम लोग रुकते थे, तब वो साइड देगी, तब हम लोग जाते थे। आज का माहौल ऐसा नहीं, अभी बहुत टेक्नोलॉजी आगे बढ़ी है, हमारे पास भी हथियार है, बहुत सारा सपोर्ट है। मैं उस चीज़ में बात नहीं करना चाहता हूँ, लेकिन बहुत माहौल अलग हुआ है। कोई दिक्कत नहीं है, हम हैं देश के जवान हैं, हमें कभी भी बुलाने दो, हम जाने के लिए तैयार है और जाएंगे, हमारा फर्ज है।
स्वागतासाठी आदिनाथ संप्रदायाचे पीठाधीश्वर तथा हिंदू जोडो यात्रेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री श्री 1008 महामंडलेश्वर कल्कीराम महाराज, शिवसेनेचे योगेश मस्के, सागर जाधव, सौरभ गोसावी, संतोष घुगे, नितीन घुगे, सतीश मस्के, विष्णू घुगे, जगदीश घुगे, वैभव मानकर, सचिन शिरसाट, प्रवीण जाधव आदींसह वीर जवानांच्या कुटुंबातील सदस्य आणि नाशिक रोड भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की जय! जय जवान, जय किसान।
AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक रोड.